नमस्कार. सरकारला एक विनंती होती की सरकारने जशी लाडकी बहीण योजना काढली, लाडका भाऊ योजना काढलाय, तसाच नाही का सरकारने एक लाडका खड्डा योजना काढण्याची विनंती करतो, जेणेकरून थाटामाटात 15 दिवसामध्ये नाही का त्यांनी Ghodbandar road हा बंद ठेवला होता. जे बंद याच्यासाठी ठेवला होता की रस्त्याचं काम सुरू करण्याकरिता त्यांनी बंद ठेवला होता. रस्त्याचं काम पूर्ण झालं आणि थाटामाटात त्याचं उद्घाटनही झालं, पण 15 दिवसाच्या आतमध्ये हा नाही का लाडका खड्डा म्हणून नाही का त्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी नाही का खड्डे पडण्यात आलं, हा डांबरच वाहून गेला. तर मला एक सरकारला विनंती आहे, हा डांबर तसा वाहून गेला तसाच तुमची सरकारही तशी वाहून जाईल, म्हणून तुम्ही करतो तर तुम्ही ठेकेदारांना, ते जे ठेकेदार जे काम करत होते त्या ठेकेदाराला तुम्ही नाही का उत्कृष्ट पुरस्कार म्हणून नाही का त्यांना देण्यात यावं, नाहीतर नाही का या ठेकेदारांना आमच्या जनतेच्या नाही का ताब्यात देण्यात यावं. जनताच यांना नाही का चांगला उत्कृष्ट पुरस्कार म्हणून जाहीर करेल आणि नाही का त्यांना नाही का तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू.